जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील वडाळी गावात जानेवारी 12 रोजी रात्री 1:30 ते 2:30च्या सुमारास एका सोनाराचे दुकान फोडण्याचा चोरट्यांनी प्रयत्न केला, तर त्याच गावात एका कॉलनी शिक्षकाच्या घरात घरफोडीची घटना घडली आहे. याप्रकरणी सारंगखेडा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोरीचा प्रयत्न सराफा दुकानाच्या बाहेर लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जानेवारी 12 रोजी रात्री 1:30 ते 2:30च्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी शहादा तालुक्यातील वडाळी गावात सोन्याचे दुकान फोडण्याचा प्रयत्न केला. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. चोरट्यांचा सोन्याचा दुकान फोडण्याचा डाव फसल्याने त्यांनी आपला मोर्चा पुढे गावात वळवून शिक्षक मोहन बिसनरिया यांच्या बंद घराचा फायदा घेत घराचं कडी कोंडा कुलूप तोडून घरात प्रवेश करत घरातून सोन्या चांदीच्या दागिन्यास रोकड असा एकूण 3,64,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली आहे. या संपूर्ण प्रकरणाची माहिती झाल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली फॉरेन्सिक टीमने चोरी झालेल्या ठिकाणी तपासणी करायला सुरुवात केली. जानेवारी 12 रोजी दुपारच्या वेळेत फॉरेन्सिक संपूर्ण तपास करण्यास सुरुवात केली. याप्रकरणी सारंगखेडा पोलीस ठाण्यात 12 जानेवारी 2025 रोजी रात्री 9:30च्या सुमारास मोहन बिसनरिया यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किरण बार्रे करीत आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.